नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे परत त्याच विषयावर आहे. विषय कुठला? मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. आता या योजनेच्या अंतर्गत तुम्ही जे मला आता सध्या प्रश्न विचारत आहात, सगळ्यात महत्त्वाचा आणि ट्रेंडिंग प्रश्न तुमचा हा आहे, नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे? तर आज त्याच मुद्द्यावर मी बोलणार आहे. थोड्याच शब्दामध्ये तुम्हाला उत्तर देणार आहे की नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे. तसं मी हे अगोदर पण सांगितले, पण मला आजही बऱ्याच महिलांच्या कमेंट आहेत की नोव्हेंबरचा हप्ता आम्हाला कधी मिळणार आहे आणि दोन हप्ते एकत्र मिळणार आहेत का, म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन हप्ते एकत्र मिळणार आहेत का? तर त्याच प्रश्नाचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. पण त्याच्या अगोदर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करू शकता, शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता, हाईप करू शकता आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा दाबू शकता जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर. बाकी तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी रोज देतच आहे. तर आज लाईव्ह घेतली नाही, घेऊ आपण लाईव्ह, पण आज एक थोड्या मिनिटातच मी तुम्हाला हे उत्तर देणार आहे की नोव्हेंबरचा हप्ता किंवा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला दोन हप्ते एकत्र मिळणार आहेत का. आता सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न तुमचा आहे जो नोव्हेंबरचा हप्ता आम्हाला कधी मिळणार आहे, बरोबर? तर सगळ्यांना माहिती आहे आता आपली आचारसंहिता लागू झालेली आहे. सगळ्यांना माहिती आहे की आता स्वराज्य संस्थांचे इलेक्शन म्हणजेच वोटिंग इलेक्शन आहेत आणि 2 तारखेला आपलं हे मतदान असणार आहे म्हणजेच वोटिंग असणार आहे आणि 3 तारखेला आपला रिझल्ट असणार आहे त्या इलेक्शनचा. आता हे झाल्यानंतर आपली जी आचारसंहिता लागलेली आहे ती आचारसंहिता आपली संपेल आणि आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याला या योजनेच्या अंतर्गत GR येणार आहे, बरोबर? आणि GR आल्यानंतर मी तुम्हाला सांगतच असते, तर त्याच पद्धतीने ह्या वेळेस ही प्रोसिजर होणार आहे सर्व. आता त्याच्यात तुमचा दुसरा जो प्रश्न आहे की यावेळेस हप्त्याच्या वितरणाला उशीर होईल का, तर हो, अगदी एक 2-4 दिवस तुम्हाला या हप्त्याच्या वितरणाला उशीर होऊ शकतो. जे कारण हे आहे की आचारसंहिता आहे आणि जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे आहे ते वितरण होणार नाही. आपल्या कुठल्याही योजनेच्या अंतर्गत तुम्हाला कुठलंही गव्हर्नमेंटचं काम असेल किंवा काहीही असेल तर आता ते कामं होतच नाहीत, कारण आचारसंहिता लागू आहे त्याच्यामुळं. तर तुम्हाला नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो साधारण माझ्या माहितीप्रमाणे 10 डिसेंबरच्या आत मिळायला पाहिजे. जसं आपण यावेळेसही पाहिलं की आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबरच्या 10 तारखेच्या आत मिळाला. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की 10 तारखेच्या आत तुम्हाला हे वितरण होणार आहे आपल्या ऑक्टोबरच्या हप्त्याचं नोव्हेंबरमध्ये. आता तसंच ह्यावेळेसही आपण गृहीत धरलेलं आहे की नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तुम्हाला डिसेंबरमध्ये 10 तारखेच्या आत वितरण व्हायला पाहिजे. ते आणखीन एक प्रश्न जो आहे तुमचा की 2 हप्ते आम्हाला एकत्र मिळणार आहेत का, म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर, तर अजिबात नाही. या महिन्यातही तुम्हाला फक्त नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे, म्हणजेच डिसेंबरमध्ये. अजून तरी सरकारकडून 2 हप्ते मिळणार आहेत, म्हणजेच तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत, अशी कुठलीही अपडेट नाही. तुम्ही कुठले तरी चुकीचे व्हिडिओ पाहता आणि ते मला शेअर करता आणि मला विचारता पण, तर माझं काम आहे तुम्हाला खात्रीशीर आणि योग्य माहिती देणं, बरोबर ना? तुमचा कुठेही गैरसमज व्हायला नको म्हणून मी सांगत आहे की सध्या तरी आपल्याला एकच हप्ता मिळणार आहे, तो म्हणजे नोव्हेंबरचा डिसेंबरमध्ये आचारसंहिता पूर्ण संपल्यानंतर, बरोबर? तर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर होतं.
बाकी तर सरकारकडून अपडेट आल्यावरच आपण सांगत असतो. म्हणजेच काय, तर बाकी सगळी जी काही माहिती आहे किंवा जो काही GR आहे ते आल्यानंतरच आपण बोलू शकतो. पण जेवढं योजनेच्या अंतर्गत मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगत आहे की आपल्याला डिसेंबरच्या 10 तारखेच्या आत हे वितरण होणं अपेक्षित आहे. बघू आता सरकारकडून याच्यावर काय अपडेट येते ते, त्या पद्धतीने तुम्हाला मी पुढं माहिती देणारच आहे. तर तुम्हाला कशी वाटत आहे की e-KYC तुम्हाला सर्वांना करायची आहे 18 नोव्हेंबरच्या आत. 18 नोव्हेंबर ही आपली e-KYC ची शेवटची तारीख आहे. आता ह्याच्यामध्ये जर तारीख वाढली तर मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर. पण अजून तशी काही माहिती आलेली नाही की तारीख वाढेल. पण ज्यांच्याकडेही दुसरे आधार कार्ड आहे त्यांनी e-KYC करून घ्या आणि ज्यांच्याकडे दुसरे आधार कार्ड नाही त्यांच्यासाठी सरकारने अजून काहीही माहिती दिलेली नाही. ह्याच्यावर आपण रोज लाईव्हमध्ये बोलतच आहोत. तसं मी आजही फेसबुकला लाईव्ह घेतली आहे आणि हाच मुद्दा मी सरकारला टॅग करून आपण तो मुद्दा परत एकदा शेअर केलाय. तर प्लीज सर्वांनी मनीषा धुमाळ आपल्या प्रोफाईलला फॉलो करू शकता, लाईक करू शकता आणि त्याच व्हिडिओला शेअरही करू शकता. तर नक्कीच फेसबुकला सुद्धा व्हिजिट करा. तुम्ही मला गुगलला सर्च करू शकता मनीषा धुमाळ या नावाने किंवा Manisha Dhumal official या नावाने. गुगल आपली सर्व माहिती तुम्हाला देतच असतं. तर नक्कीच तुम्हालाही हप्ता मिळालेला नाही का आत्तापर्यंत, मागचे सर्व हप्ते मिळालेले आहेत का किंवा हप्ते मिळालेले नाहीत का, हे तुमचे या योजनेच्या अंतर्गत कुठलेही प्रॉब्लेम असू द्या, नक्कीच मला तुम्ही कमेंट करून विचारा. आपल्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये बऱ्याच महिलांना, पात्र असलेल्या महिलांना या योजनेच्या अंतर्गत हप्ता मिळत नव्हता, पण आता हप्ता मिळालेला आहे. तर नक्कीच तुमची कमेंट असतील तुम्ही करू शकता. येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरही दिली जातील. तर नक्कीच ही अपडेट तुम्हाला मिळाली ना. आता नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार हे पूर्ण क्लिअर केलेलं आहे. तर चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.